हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. हे माझे मिस्टर आणि मी फोटो काढलेले होते. आमचा गणपती विसर्जन सात दिवसाचा असतो आहे. ही गौरी वगैरे बसवलेली मी आणि मार्केटमध्ये आम्ही ते सर्व गौरीचे साहित्य वगैरे आणायला गेलेलो. तर ह्यावेळेस आम्ही गौरी खूपच सिम्पल बसवलेली होती. माझ्या मुलीनेच सर्व केलं होतं हे, का तर मी खूपच आजारी होते ना, त्याच्यामुळे हे सर्व सिम्पलच केलं होतं. आपल्याकडे ते खूप सुंदर सुंदर करतात. चालेल, मी नेक्स्ट टाईम नक्की करेन. आणि मेन म्हणजे मी गेल्या वर्षी खूपच छान गौरी गणपती बसवलेले, ते तुम्ही मी व्हिडिओ टाकते ते बघा. बघ, मुलगीने बसवलेले, फर्स्ट टाईम तिने सर्व हे केलं होतं. खूपच छान केलं होतं तिने, माझ्या मुलींनी. हे बघा. आणि आमचा सात दिवसाचा गणपती विसर्जन असतो आहे. तर हे विसर्जन सातव्या दिवशी होतं, ते माझा मुलगा घेऊन चालला होता. आणि आमच्या बिल्डिंगचा जे मंडळाचा गणपती असतो आहे तो पण सात दिवसाचाच होता. आणि हे विसर्जन करताना जे आरती होते तिथे हा शूट केलेला माझ्या मुलाने. विसर्जन करताना किती डोळे भरून येतात ना. करा दर्शन, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हे विसर्जन केलेले व्हिडिओ होते. कसे वाटतात ना गणपती बाप्पा विसर्जन करताना. पुढल्या वर्षी तेवढीच उत्सुकता असते आपल्याला की गणपती बाप्पा कधी येणार आणि कधी आपण एवढे सगळे डेकोरेशन वगैरे आणि हे करणार. नंतर मला आणि माझ्या मिस्टरांना आमच्या इथे डी जे आणलेला, तर त्यांनी सर्वांनी पुढे करून असे डान्स करायला केलेला. मला खूप हसायला येत होतं, माझे मिस्टर कसे डान्स करत होते. हे बघा, माझ्या मैत्रिणी पण खूप हसत होत्या. कसं वाटतं हे? <laughs> एन्जॉय तेवढाच लाईफमध्ये. हा माझा मुलगा आलेला डान्स करायला. कसं वाटलं सांगा. बाय.